मंडळ, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर या ठिकाणी मार्केट यार्ड मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षी वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. यामध्ये आदिवासी मुलांना साहित्य वाटप तर महिला सक्षमीकरणापर्यंतचे अनेक कार्यक्रम या ठिकाणी मार्केट यार्ड मित्रमंडळाच्या माध्यमातून घेतले जातात. काल परवा ज्येष्ठ नागरिकांसाठी काही कार्यक्रम घेतले. मार्केट यार्ड मित्रमंडळाचा गेल्या वर्षी राज्यात तृतीय क्रमांक आला. यावर्षी मार्केट यार्ड मित्रमंडळाने 42 सामाजिक उपक्रम या ठिकाणी घेतलेले आहेत. यावर्षी अशी अपेक्षा बाळगतो की मार्केट यार्ड मित्रमंडळाचा राज्यात पहिला नंबर येईल. जास्त काही न बोलता आमचे मार्गदर्शक हबप संतोष महाराज बडेकर यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी 2 मिनिटं बोलावं.
मंचर कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केटचा राजा आज आपल्या आंबेगाव तालुक्यात नव्हे तर पुन्हा संपूर्ण पुणे जिल्ह्यात जर एक सुसंस्कृत आणि संस्कारिक असणारा उत्सव कुठं साजरा केला जातोय, तर मी अनेक वर्ष या ठिकाणी मंचर मार्केटचे व्यापारी असतील, आडतदार असतील, शेतकरी बांधव असतील, मंचर नगरीचे सर्व ग्रामस्थ, संत सज्जन मायबाप असतील, मार्केटला यायचं म्हटलं काहीतरी नाविन्यपूर्ण, मग देखाव्या स्वरूपात असेल, पाठीमागं लक्षात नसलेला बाब, वारी दिंडीचं असणारं प्रयोजन कसं आहे, या अनेक सामाजिक उपक्रम. आजही ह्या मूर्तीकडे पाहिल्यानंतर मला आनंद वाटतो, कारण ही मूर्ती POP पासून बनवलेली नाही, ही असणारी टिश्यू पेपर 170 किलो वजनाची टिश्यू पेपर, सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं, कारण ही डिस्ट्रॉय केली तरी त्याचा असणारा प्रदूषणाला काही उपयोग होणार असं जास्त काही होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्येष्ठ नागरिक असेल, महिला असतील, अथर्वशीर्ष पठण असेल, गौरींचं असणार, वृक्षारोपण असेल आणि अनेक असणारं उपक्रम, सामाजिक उपक्रम, का समाज 42 उपक्रम यावर्षी आमचे परमार्थिक परमस्नेह आदरणीय सर्व मित्रमंडळांच्या असणाऱ्या सर्व सभासदांनी, आमचे असणारे मार्केट कमिटीचे माजी संचालक सागर शेठ थोरात हे अध्यक्ष आहे, त्यांच्याबरोबर काम करणारी सगळी टीम, या मंडळात काही हेवे दावे नाही. नव्याने अध्यक्ष निर्माण करायचा, नव्याने नवीन नवीन उपक्रम राबवायचा. मग या ठिकाणी संजू शेठ मोरे असतील, बाळासाहेब थोरात असतील, त्याचबरोबर संतोषभाऊ पोखरकर असतील, या ठिकाणी बाळासाहेब बाणखेले असतील, सागर शेठ थोरात असतील, ही सगळी असणारी आता तिसऱ्या पिढीची यंग जनरेशन काही ना काही नवीन पूर्ण उपक्रम राबवला जातो. मी माझ्या वारकरी संप्रदायाच्या वतीनं, कारण वारकरी संप्रदायाचा एक महत्त्वाचा 3-4 वर्षापूर्वी कोरोनाच्या अगोदर एक चांगली दिंडी आज, उद्या आणि परवा, कारण एक आध्यात्मिक वसा वारसा जोपासणारा आपण संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मंचरी नगरीमध्ये मंचर मंचरी ग्रंथ निर्माण झाला. म्हणजे सगळं आध्यात्मिक वसा वारसा जोपासणारं हे अनेक उपक्रम राबवले जातात. वृक्षारोपण असेल, आरोग्याविषयी असेल, आजही सुद्धा अनेक कर्मांनी फललाभशे गीतेतले काही संस्कार आपल्यामध्ये काय परिवर्तन व्हावं. काल जरी आपण वेगळं कर्म केलं असेल पण हे गणपती बाप्पा सगळ्यांना सद्बुद्धी देऊन सत्कर्माच्या वाटेला लागो म्हणून मी आंबेगाव तालुक्याच्या तमाम आमच्या महाराज लोकांच्या वतीनं, आता बरेच महाराज येणार होते पण गणपती मंडळाचे कार्यक्रम चालू आहे, अनेक ठिकाणी उत्सव चालू आहे, सत्यनारायणच्या पूजा असतात, पण एक मी ह्या घरातला सदस्य म्हणून मी सर्व असणाऱ्या सभासदांना सुंदर असं नियोजन केलं आणि असेच उपक्रम भविष्यात आपल्याकडून राबवत राहावं या असणाऱ्या शुभेच्छा देतो. आणि आपला जसा आपण मानता महाराष्ट्रात एक नंबरचं पारितोषिक आपल्याला मिळो ही असणाऱ्या गणेशाच्या मी प्रार्थना करतो. याचबरोबर लक्ष्मणराव बाणखेले असतील, ही सगळी मंडळी राबतात, चांगलं करतात आणि 8 दिवस आपला सगळा व्यापार सोडून सगळ्यांची सेवेसाठी गणपती बाप्पा यांना बुद्धी देतो. मी उपस्थित सर्वांना, या सभासदांना असं इथं येणाऱ्या सर्व असणाऱ्या दर्शन करणाऱ्या सर्व भक्तांना असं गणेश प्रार्थना करतो का तो आयुष्य कामार्थ सिद्धते, कारण आयुर्मान वाढवणार आहे, निरोगी आयुष्य देणार आहे आणि सगळ्यांना सुख आणि समाधान देणार आहे. म्हणून गणेश असणाऱ्या ह्या उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.
गणपती बाप्पा.